नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय वेंगुर्ल्यामध्ये सुरंगपाणी म्हणून एक गाव आहे, ठीक आहे. तिकडे एक फार सुंदर मंदिर आहे, खूप वर्षापासून गणपतीचं मंदिर आहे. ते एक्सप्लोर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि वेंगुर्ल्यापासून जर पकडलं तर जवळपास एक 8 ते 10 किलोमीटर त्याचा डिस्टन्स असेल, ठीक आहे. मस्त तुम्ही बघू शकता रोड कसा आहे वगैरे. आणि हाच रोड पुढे मालवण किनारपट्टी किंवा मालवण शहरामध्ये जातो. चला मग तर या माझ्यासोबत. मित्रांनो, ऑन the way जात होतो त्यावेळी एक ॲक्वा फ्लॉरेस्टा लेक रिसॉर्ट इकडे एक बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मला वाटतं हा कृत्रिम बनवलेला असेल लेक, कारण इकडे दूर दूरवर कुठे पाणी ते आम्हाला तर दिसत नाही, एवढी वर्ष आम्ही बघतोय. आणि मंदिराच्या जवळपास आलोय आम्ही. मित्रांनो, पाहू शकता एक जुनं बांधकाम दिसतंय, ठीक आहे. बांधकाम जर बघितलं तर फार फार जुनं आहे, <clears throat> म्हणजे जवळपास 25 ते 30 वर्षापूर्वी बांधकाम दिसतंय जे बंद पडलेलं आहे. आणि हे बेसिकली हे एक हॉस्पिटल होतं. ही दुरावस्था झालेली आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला तालुक्यामध्ये वायंगणी या ठिकाणी हे हॉस्पिटल होतं. फार मोठं हॉस्पिटल आहे बघायला गेलं, तुम्ही पाहू शकता पूर्णपणे बंद पडलेलं आहे. आणि याचा जर हॉस्पिटलचा एरिया जर बघितला तर मला वाटतं 10-12 एकर लँड आहे आणि हे पूर्ण बंद पडलेलं हॉस्पिटल आहे. आजच्या तारीखला जर हे हॉस्पिटल चालू असलं असतं तर लोकांना त्याचा नक्कीच फायदा झाला असता. गव्हर्नमेंटने कृपा करून इथे लक्ष द्यावे हीच विनंती. मित्रांनो, आम्ही पोचलोय सुरंगपाणी या ठिकाणी आणि हे मंदिराचं एंट्रन्स आहे. चला या, मी दाखवतो तुम्हाला मंदिर. श्री गणपते नमः. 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 अष्टविनायक मूर्ती.
पाहू शकता, मंदिरात सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती बसवलेली आहे. सो नमस्कार मित्रांनो, मी मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही मंदिर पाहू शकता, गणपतीची फार सुंदर मूर्ती आहे. जवळपास 1975मध्ये याचं बांधकाम झालेलं आहे किंवा त्यावेळी हे मंदिर स्थापना केलेली आहे. ह्या मंदिराचा जर ॲड्रेस बघायचा असेल तर वेंगुर्ला तालुक्यामध्ये येतं आणि वेंगुर्ला मालवण रोडवर येतं आणि सुरंगपाणी चा गणपती असा इथला ॲड्रेस आहे. वांगणीमध्ये हे ॲक्च्युली येतं. ठीक आहे. जर तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल मंदिराला तर तुम्ही वेंगुर्ल्यावरनं ऑटो किंवा टू व्हीलर कार किंवा बसने पण येऊ शकता. जी मालवणसाठी किंवा सुरंगपाण्यासाठी जी बस जाते ती पकडून तुम्ही इथे मंदिर दर्शन करायला येऊ शकता. व्हिडिओ मी पोस्ट करेन. व्हिडिओ जर आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो.